हे वालीव स्मशानभूमीत एक प्रेत जळत आहे, गंगूबाई सदानंद पाटील यांचं. आणि गंगूबाई सदानंद पाटील यांच्या अंत्ययात्रेला मोठा जमाव आला होता आणि त्याचवेळी हा स्मशानभूमीचा कॉलम कोसळून पडला. सुदैवाने हे वरचा भाग न पडल्याने कोणाला जखम झाली नाही किंवा इजा झाली नाही, अन्यथा इकडे आणखीन 2-3 जणांची प्रेतयात्रा निघाली असती. ह्या विरोधात मनसेने आवाज उठवला, सर्व ग्रामस्थांनी आवाज उठवला, पण कोणी अधिकारी दखल घ्यायला तयार नाहीत. आता ग्रामस्थांचा संताप एवढा वाढलेला आहे की ते याच्या पुढच्या प्रेतयात्रा महानगरपालिकेमध्ये आणून जाळायचा विचार करत आहेत. हे बघा, हा जो कॉलम आहे हा कधीही कोसळून मोठी प्रेतयात्रेला आलेली मोठी दुर्घटना होऊ शकतो आणि कोणी जखमी किंवा ह्याच्यात मृत्यू पण होण्याची शक्यता आहे. हे कॉलम आहेत, हा भीम आहे स्मशानभूमीचा. हे ग्रामपंचायतच्या काळात बांधलेले आहे, नगरपालिकेने एक पैशाचा खर्च केलेला नाही. हे पूर्ण बघा, हा कॉलम अर्धा एक इंचाचा तडा गेलेला आहे, याला सरळ सरळ दिसतोय. इकडे हा इकडे कोसळला आहे, हा इकडे 1.5 इंचाचा तडा आहे. हे पाहू शकता आपण. ही जी दुसरी स्मशानभूमी आहे, स्मशानभूमी म्हटल्यापेक्षा याला शेगडी म्हणूया आपण, जिकडे प्रेत ठेवतात, ही तर पूर्ण गेलेली आहे. म्हणजे 3 एकूण शेगड्या होत्या प्रेत जाळण्याची ठिकाणं. आता याच्यातली एक ही एक तुटलेली आहे बघा, मी तुम्हाला याच्यात जाऊन दाखवतो. हे मी याच्यात गेलो कसा, ही तुटलेली आहे, हे हा इकडे पूर्ण गेला आहे. म्हणजे ह्या स्मशानभूमीचा आता वापरच करत नाही हे शेगडीचा. ही एक राहिले आणि ही एक राहिले. हा गाव एवढा वाढलेला आहे, किती पाडे वसलेले तिकडे, नाईकपाडा आहे, तिकडे नवजीवन पाडा आहे, म्हणजे सर्व तारकेपाडा आहे, सर्व भागातनं प्रेतं इकडे येतात, गोलानी खैरपाडा वगैरे. आणि लोकसंख्या भरमसाठ वाढलेली आहे, त्याच्यामुळे इकडे दर दिवशी म्हटलं एक आठवडाभरात तर मैतं चालू असतात. कधी कधी तर अशी मैतांची लाईन असते, प्रेतांची लाईन असते आणि त्यावेळी त्यांना काही प्रेतांना थांबावं लागतं. म्हणजे मरणाला पण ट्रॅफिक जाम करून ठेवलेले आहे महानगरपालिकेने. अधिकारी एकदम गेंड्याच्या कातडी दिलेले. हा आपण कॉलम पाहू शकता. आणि हे जर प्रेतयात्रेला आलेले असताना मयत घेऊन आले असता कोसळलं तर किती जणांचा मृत्यू होईल ते मी ह्या क्षणी सांगू शकत नाही. हे गंगूबाई सदन पाटील यांचं प्रेत जळत आहे इथे आणि हे आताच लोकं गेली आणि ही दुर्घटना ह्याच वेळी घडली, ह्या प्रेतावेळी घडली.